स्वागत. वातावरणात होणारे बदल त्याला स्पष्ट जाणवत होते. दरवर्षी नवीन रूप लेवणारा तो आता काहीसा धास्तावला होता. उन्हाळ्याचे दिवस सरून आता पावसाळ्याचे आगमन होण्याची चिन्हे दिसू लागली होती. हळूहळू पाऊस येताना झाडाफुलांना बहरवत होता, पण तो रस्ता मात्र वृद्धत्वाकडे झुकत चालला होता. होय, तो रस्ता जो दरवर्षीप्रमाणे यंदाच्या पावसाळ्यालाही मनोमन शिव्याशाप देत होता. कारण त्या पावसाच्या आगमनामुळे त्या रस्त्याच्या संपूर्ण देहावर खड्डे पडले होते. त्या खड्ड्यातून वाट काढताना वाहनांची मात्र नाचक्की व्हायची, पण त्यापेक्षाही वाईट दुर्दशा त्या वाहनात बसलेल्या प्रवाशांची व्हायची. दरवर्षी पावसाळ्यात होणारे हे खड्डे इथल्या वाहनांना आणि प्रवाशांना सवयीचे झाले होते. जणू काही ती त्यांची नातवंडेच होती जी भेटायला यायची. प्रत्येक विभागातून जाणाऱ्या रस्त्याची हीच दुर्दशा दरवर्षी पावसाळ्यात अगदी 100% पाहायला मिळते. असेच एक दिवस मुसळधार पावसात स्वतःच्याच जीर्णोद्धाराची हताशपणे वाट पाहणाऱ्या त्या रस्त्याची नजर त्याच्याच कडेला लावलेल्या एका बॅनरवर गेली, ज्यावर मोठ्या अक्षरात लिहिलेले होते, पुढल्या महिन्यात त्या विभागात राज्यातील मुख्यमंत्री भेटीला येणार आहे. ही बातमी त्या रस्त्याच्या नजरेला पडली आणि तो रस्ता ती बातमी वाचून मनोमन सुखावला. कारण त्या मुख्यमंत्र्याच्या आगमनाने का होईना, पण तो रस्ता आता पुनरुज्जीवित होणार होता.